या सर्व देवी भूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. बघा, जी देवी सर्व प्राणीमात्रांमध्ये मातृरूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो, असाच नमस्कार असो. बघा, माफ करा मला, खरंच सध्या नवरात्री चालू आहे. नवरात्रीतल्या इतक्या सेवा आहेत की त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला खरंच खूपच उशीर होतोय, पण माझी अडचण तुम्ही समजून घ्याल अशी आशा आहे. बघा, नवरात्रीतला आज दुसरा दिवस आहे, दुसरी माल आहे आणि आज आपण ब्रह्मचारिणी देवीच्या रूपाची पूजा करतो. ब्रह्मचारिणी ही शांतता, शहाणपणा, निष्ठा, प्रेम यांचं प्रतीक असं मानली जाणारी अशी देवी किंवा यांचं प्रतीक असं मानलं गेलेलं या देवीची आपण आजच्या दिवशी पूजा करतो. बघा, नवरात्रीचा प्रत्येक दिवसच हा आपल्यासाठी महत्त्वाचा असतो आणि त्यात मंगळवार आणि शुक्रवार हे दोन जे वार आहेत ते आपल्या माता लक्ष्मी, आपल्या आई भगवतीसाठी, भगवतीची सेवा करण्यासाठी अत्यंत शुभ असे मानले जाणारे हे जे दिवस आहेत, या दिवशी आपण आपल्या आई भगवतीची, माता लक्ष्मीची सेवा करायचा, जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करत असतो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आज मी काय सेवा केलेल्या आहेत किंवा आपण शुक्रवार मंगळवार आपल्या कुलदेवीच्या कोणत्या सेवा करायच्या असतात आपल्याला, हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, नवरात्री आहे, तुम्ही सर्वांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ तर लावलेले असतीलच. माझेसुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ आजच्या दिवसातला जो दुर्गा सप्तशतीचे वाचन आहे ते आजच्या दिवसातलं झालं आहे. बघा, त्याचबरोबर आज शुक्रवार आहे आणि त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची, आपल्या आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायचा आपल्याला आजच्या दिवशी प्रयत्न करायचा आहे. बघा, आजच्या दिवशी आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ तर पाठासोबतच आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचे सुद्धा पाठ लावायचे आहेत. बघा, तुम्हाला जसे जमतील तसे तुम्ही पाठ लावायचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त 16 वेळा तुम्ही बोललं, 16 वेळा बोलायचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. या नवरात्रीत अगदी तुम्हाला काहीच करायला नाही जमले, दुर्गा सप्तशतीचे पाठ लावायला नसतील जमले असतील तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचे जास्तीत जास्त पठण करायचा आजच्या दिवशी प्रयत्न करा. अगदी महालक्ष्मी अष्टकम हे फार लहान आहे, अगदी तुम्ही एका बैठकीमध्ये 16 वेळा त्याचे पाठ लावू शकता. बघा, लक्ष्मी अष्टकम तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नाही मिळणार, ते वैभव लक्ष्मीच्या पुस्तकामध्ये सहज मिळून जाईल. बघा, आज शुक्रवार आहे. आज आपल्याला आपल्या आई महालक्ष्मीची, आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करायचा आहे. आणि पुढचा शुक्रवार आहे तो म्हणजे अष्टमीचा आहे. तर अष्टमी, नवरात्रीतली अष्टमी ही आपल्यासाठी फार स्पेशल आणि फार महत्त्वाची असते. या दिवशी आपण जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करत असतो. बघा, त्याचबरोबर आज आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. महालक्ष्मीची मूर्ती असेल त्याच्यावरती आजच्या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, नवरात्रीत 9 दिवस आपल्याला कुंकुमार्चन करायचं असतं, पण आज शुक्रवार आहे त्यामुळे आज खूपच कुंकुमार्चन करणं हे आजच्या दिवशी फारच महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये कोणत्याही देवीची मूर्ती असेल तरी तिच्यावरती कुंकुमार्चन केले तरीसुद्धा चालणार आहे. बघा, त्याचबरोबर कुलदेवीचा टाक असेल तर त्याच्यावरही कुंकुमार्चन आवर्जून करा. बघा, त्याचबरोबर तुम्हाला श्रीसुक्ताचं सुद्धा पठण आजच्या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. ओम महालक्ष्मीच्या विघ्नहे विष्णू पत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा जो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र आहे, नवार्णव मंत्र आहे, या सर्व मंत्रांचं रोज पठण झालंच पाहिजे. अगदी एक माल तरी आपल्याला घ्यायचीच आहे. बघा, शुक्रवार आहे आणि त्यामुळे कमीत कमी नवार्णव मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र याचा जास्तीत जास्त जाप करायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, त्याचबरोबर आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्राचं सुद्धा आजच्या दिवशी पठण करायचं आहे. बघा, मोजून मापून आपण देवाकडे मागतो का? नाही ना. मोजून मापून सेवा तरी का करायच्या? देवाची सेवा मोजून मापून करण्यात काहीही अर्थ नाही किंवा काही उपयोगच नाही आहे तो. करायचे सेवा ज्या करायच्या आहेत देवांच्या तर त्या मनापासून करायच्या आहेत, अगदी श्रद्धेने करायच्या आहेत. श्रद्धेने आपण जी कोणतीही गोष्ट करतो ती फलास येतेच. म्हणून सांगते की सेवा करायच्याच आहे तर त्या मोजून मापून करू नका. तुम्हाला जसं जमेल तशा पद्धतीने आजच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा.
तसं बघायला गेलात तर देवाकडे काहीच मागायची गरज नसते. आपण ज्या सेवा करतो, आपण जशा जास्तीत जास्त सेवा करायला लागतो तसे आपली कामंसुद्धा एक एक आपली जी कामं आहेत ती सुद्धा मार्गी लागायला सुरुवात होते. देवाला जास्त काही सांगायची किंवा मागायची गरज लागत नाही. तुम्हाला हेच हवं आहे, ह्याच्यासाठी मी हे करतोय, त्यासाठी मी ते करतोय, तर नका करू. बघा, हा अनुभव तुम्ही स्वतः घेऊन बघा. जास्तीत जास्त कोणताही हेतू मनात न ठेवता जास्तीत जास्त जेव्हा देवाची तुम्ही सेवा करायला सुरुवात करता तेव्हा तुमची प्रत्येक जी मनात येणारी जी इच्छा आहे ती पूर्ण व्हायला लागते. म्हणजे माझा स्वतःचा तसा अनुभव आहे म्हणून मी सांगते, जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. देवाचं सुद्धा आपल्याकडे तितकंच लक्ष असतं, फक्त थोडी परीक्षा बघतो आपली. सहज कोणती गोष्ट आपल्याला तो देत नाही, कारण त्याची किंमत आपल्याला, त्याची व्हॅल्यू आपल्याला कळावी, त्याची किंमत आपल्याला कळावी म्हणून तो सहजासहजी कोणतीच गोष्ट आपल्याला देत नाही. जे देतो ते उशिराने देतो, पण चांगलंच देतो. त्याचबरोबर ललिता सहस्रनाम सुद्धा आपल्याला आजच्या दिवशी पठण करायचं आहे. बघा, संस्कृतमध्ये आहे, जर संस्कृतमध्ये तुम्हाला पठण करायला जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा आणि यूट्यूबला लावून अगदी श्रवण केलं तरीसुद्धा चालणार आहे. त्याचबरोबर महिषासूर मर्दिनी स्तोत्राचे रोज श्रवण करायला विसरायचं नाही आहे. खूप अतिशय सुंदर असं आहे, ऐकतच राहावं असं वाटतं. बघा, आज शुक्रवार आहे आणि मी हेच सांगेन, अगदीच काही नाही करायला जमलं तर आजच्या दिवशी महालक्ष्मी अष्टकमचं जास्तीत जास्त पठण करायचा प्रयत्न करा. बघा, व्हिडिओ खूप लहान होता आणि त्यात मी खूप उशिरा करते आहे, उशिरा अपलोड करते आहे. बघा, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.